जुन्नर तालुक्यातील कोळवाडी या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने स्वस्त धान्य दुकान सुरू केले आहे. हरिभक्तपरायण किसन महाराज सहाणे, गावच्या सरपंच अतिशा गाढवे, उपसरपंच दिनेश सहाणे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी ज्ञानेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष होनाजी गुंजाळ, शिवाजी गाढवे, विशाल कुऱ्हाडे, अर्चना सहाणे, महतू सहाणे, शैला गाढवे, ललित पारवे, विकास अधिकारी पूनम चव्हाण, किसन सहाणे, अमर सहाणे, नवनाथ गाढवे, गबाजी गुंजाळ, राजाभाऊ सहाणे, उत्तम सहाणे आदी मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान राज्यात पहिल्यांदाच येथील ग्रामपंचायतीच्या वतीने स्वस्त धान्य दुकान सुरू केले असल्यामुळे नागरिकांची चांगलीच सोय झाली आहे. ग्रामपंचायतीचे कर्मचारी धान्य वितरणाचे काम पाहणार आहेत. Bureau report, Vighnahar Times, Kolwadi. तुमच्या गावामध्ये आता रेशनिंगचं स्वतंत्र दुकान होतंय.
हो.
तुम्ही या गावचे एक जागरूक नागरिक आहात.
हो.
काय वाटतं तुम्हाला आणि काय सांगाल तुम्ही?
आमच्या कोळवाडी गावामध्ये आज प्रथम भारत देश स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदा नवीन रेशनिंग दुकानाचा शुभारंभ होतोय. त्याचा अतिशय आनंद कोळवाडीच्या सर्व ग्रामस्थ लोकांना आहे. त्याबद्दल ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने या पुनीत झालेल्या या भूमीमध्ये आज प्रथम नवीन रेशनिंग दुकान आलेलं आहे. त्याचा सर्वांचा आनंद ग्रामस्थांना आहे. या रेशनिंग दुकानासाठी विशेष सहकार्य आपले सरपंच दिनेश शेठ सहाणे, कुऱ्हाडे ताई सरपंच मतुशेठ सहाणे व संपत शेठ दिघे, मिलिटरी मॅन गाढवे साहेब, गबाजी शेठ गुंजाळ तसेच विविध कार्यकर्त्यांनी क खूप प्रयत्न केलेला आहे आणि त्यात महिलांचा बी खूप स सहभाग आहे. त्यामुळे मी सर्वांचा इथं ऋणी आहे.
तर दुकान पूर्वी खाजगी व्यक्ती चालवायची, त्याचा त्रास व्हायचा, कधी कधी धान्याचा काळा बाजार व्हायचा.
हो. हो. हो.
आता त्याच्यामध्ये खूप बदल झाला.
हो.
आता ग्रामपंचायत दुकान चालवणार आहे.
हो, ग्रामपंचायत दुकान चालवणार.
काय अपेक्षा असणार आहे?
ग्रामपंचायतीकडून एवढीच अपेक्षा आहे की सर्व ग्रामस्थांना रेशनिंगच्या ज्या परवान्यानुसार म्हणजे एका माणसाला तीन तीन किलो तांदूळ, दोन किलो गहू ज्या ज्या पद्धतीने आहे त्याप्रमाणे वाटप दिलं जावं, अंगठ्याचे ठसे घेतले जावे आणि त्यांना रीतसर पावती मिळावी एवढीच अपेक्षा आहे.
एक नागरिक म्हणून तुम्ही तुमच्याकडून त्यांना कसं सहकार्य असेल?
आम्ही नागरिक म्हणून सर्वांनी शिस्तीत रांगेत येऊन रेशनिंग घेणार आणि व्यवस्थित सगळ्यांनी आपला त्याचा पाठपुरावा करून रेशनिंग घेऊन जावे.
स्वतंत्र या ठिकाणी रेशनिंगची व्यवस्था व्हावी अशी अपेक्षा का होती? यापूर्वी तुम्हाला तर आळ्यामधून रेशनिंग मिळायचं.
हो, आता त्रास असा होत होता का आळ्या गावात जे रेशनिंग दुकान होतं त्या गावाला आळे, कोळवाडी आणि संतवाडी या तीन गावां मिळून एकत्र होत होत होता. त्याच्यात खूप लाईन लागायची आणि ग्रामस्थांना येण्या जाण्याचा त्रास होत होता. का का कामधंदा सोडून रेशनिंगच्या लाईनमध्ये उभं राहावं लागत होतं. त्यामुळे या विशेष सहकार्यामुळं ग्रामस्थांचं खूप योगदान झालेलं आहे. त्यामुळे त्यांना हे
सरपंच मॅडम नमस्कार. तुमच्या कोळवाडी गावामध्ये आजपासून स्वस्त धान्य दुकान सुरू झालेलं आहे. पंचायतीच्या माध्यमातून रेशनिंग वितरित होणार आहे. जनरली रेशनिंग दुकानदाराबद्दल लोकांच्या तक्रारी खूप असतात, धान्य वेळेवर मिळत नाही, काळा बाजार होतो, अशा पण तक्रारी होत आहेत.
हो.
तर तुम्ही लोकांना काय विश्वास द्याल आणि तुमच्या गावामध्ये आज सुरू होतंय, काय सांगाल तुम्ही?
प्रथमतः मी नागरिकांना सांगते की खरंच आपल्या कोळवाडी पहिल्यांदाच अं, स्वस्त धान्य दुकान आपण अं, ग्रामपंचायतीत घेतलेलं आहे.
तो काय लाट
तर तर प्रत्येक नागरिकाला हे रेशनिंग अं, प्रत्येकाच्या म्हणजे वाटप झाली पाहिजे.
आणि लोकांना म्हणजे दुकानामध्ये पारदर्शकता असेल, लोकांना वेळेवर धान्य मिळेल, चुकीचं काय घडणार नाही, याबाबतचा विश्वास लोकांना काय द्याल?
तर प्रत्येकाला म्हणजे जे म्हातारे लोक असतात त्यांना अं, म्हणजे अं, व्यवस्थित त्यांना अं, धान्य वाटप दिलं जाईल.
अ, या ठिकाणी आमच्या कोळवाडी गावामध्ये प्र- प्रथमच स्वस्त धान्याचे दुकान सुरू होत आहे. आमच्या सर्व नागरिकांना याचा खूप आनंद होत आहे. आणि अ, सर्वात महत्त्वाचं, इथून पाठीमागं इथं स्वस्त दुकान नव्हतं, परंतु अ, आज हे अ, या ठिकाणी आज उद्घाटन होत आहे आणि सर्व नागरिकांना या, या गोष्टीचा खूपच आनंद होत आहे. आता तसं पाहिलं तर गावामध्ये कोळवाडी, संतवाडी आणि आळे हे एकत्र पद्धतीने त्या ठिकाणी दुकान होतं, परंतु आज या ठिकाणी आप स्वतंत्र स्वतंत्र कोळवाडी गावाचं स्वस्त धान्याचं दुकान आज चालू होत आहे. त्यामुळे कोळवाडीच्या सर्व नागरिकांना आनंद होत आहे.
वाणी साहेब, प्रथमतः तुम्ही आमच्या कोळवाडी या गावात आले त्याबद्दल पहिले तुमचे आभार मानतो. आणि राहिला विषय रेशनिंग दुकानाचा, पहिले काय व्हायचं, दुकान आळ्यात होतं. आमच्या इथं हा कोळवाडी विभाग म्हणजे सुजलम सुफलम नाही आणि सुजलम सुफलम नसल्यामुळं इथले बहुतेक पुरुष स्त्रिया बाहेरगावी कामाला जातात. आणि काय व्हायचं, ज्या वेळेला ते टायमिंग किती असायचा, दहा ते पाच त्यांचा कामाचा, आणि रेशनिंगचा टाईम दहा ते पाच. त्याच्यामुळं काय व्हायचं का ते रेशनिंगला काही काही वंचित राहायचे, रेशनिंग मिळत नसं, या सगळ्या अडचणी होत्या. आणि त्यासाठी कोळवाडी ग्रामपंचायत सरपंच असतील, उपसरपंच असतील, बॉडी असेल, त्यांनी तो पाठपुरावा करून ते रेशनिंग दुकान आमच्या कोळवाडीत आणलं त्याबद्दल आणि ग्रामस्थांनी भरपूर त्यासाठी सहकार्य केलं त्याबद्दल पहिलं ग्रामस्थांचा आभार मानतो आणि नंतर सरपंच उपसरपंच यांचे आभार मानतो. आणि हे रेशनिंग दुकान कसं चांगल्या पद्धतीत चालेल आणि त्याचा दोन रुपये फायदा कसा ग्रामपंचायतीला होईल याचे पूर्ण आम्ही दखल घेऊ. बॉडी मी पण आहे, त्याबद्दल तुम्ही आले, तुम्ही सर्वांचे मतं जाणून घेतली त्याबद्दल तुमचे आभे आभार मानतो आणि ग्रामपंचायतीचे पण आभार मानतो.
वाडी गावामध्ये ही रेशनिंगची बाब पहिल्यापासून गावात जाणे, इकडे येणे, ग्रामस्थांची जी धावपळ होत होती, कुठे गावात मिळते कुठे इकडे मिळते, त्यामुळं रेशनिंगसाठी पळापळ, बायांची धावपळ ही ग्रामपंचायत नेहमीच नेहमीच ग्रामपंचायतीमध्ये होत होती. तक्रार त्यांच्या सवि संदर्भात सगळे ग्रामपंचायतीला सांगत होते, कुणीतरी इथंच चालवावी, इथंच चालू व्हावी. ही आजूबाजूच्या मळ्यातील माणसांची गैरसोय टाळून या ठिकाणी चालू झाली ही फार चांगली गोष्ट आहे. ग्रामपंचायतीला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. ही कारण हे ग्रामपंचायतीमध्ये चालू झाल्यामुळे हे जे धान्य गावातून आणायला ओझी बीजी लागत होती ही इथून जवळून जातील, घराजवळ मिळतील. ही जी जी ग्रामस्थांची विनंती होती. चांगल्या गोष्टी आहेत, चांगलं झालं. रामकृष्ण.
हा, आमच्या गावात रेशनिंग चालू झालं आहे. हा, रेशनिंग चांगलं भेटलं पाहिजे, वेळेत भेटलं पाहिजे. त्याबद्दल सगळं ग्रामस्थ, सगळी मंडळी खुशी आहे, आनंद आहे. बरं.
ग्रामपंचायतीच्या माध्यमातून म्हणजे मार्फत स्वस्त धान्य वितरित होणार आहे. तुम्ही या गावचे ग्रामस्थ आहात, काय वाटतं, योग्य पद्धतीने धान्य मिळेल का किंवा काही शंका आहे का?
बर. आम्हाला कोळवाडीमध्ये स्वस्त धान्याचं दुकान मिळत आहे, त्याबद्दल फार आनंद होत आहे. तरी आम्हाला वाटतं की आपले हे वावळ आहेत ना, ते चांगल्या प्रकारे धान्य वितरित करीत आहे. तरी यापुढे आमची जी गैरसोय होती, आम्हाला आळेगावामध्ये धान्य घेण्यासाठी जायला लागत होतं, त्यानंतर आमची जी सोय दूर केलेली आहे त्याबद्दल ग्रामपंचायत कोळी कोळवाडीचा आम्ही आभार मानतो.
ज्यांनी ज्यांनी रेशन अ, दुकान अ, आणायचा प्रयत्न केला आहे त्यांचे सर्वांचे अभिनंदन. कारण अ, लोकांना भ भरपूर त्रास व्हायचा, आळेगावाला जायला लागायचं, अ, म्हणजे गैरसोय व्हायची. ते ताबडतोब अ, रेशन कधी आले काय ते माहीत नाही अ, होत नव्हतं. त्याच्यामुळे आता सर्वांचं जरा चांगली सोय झालेली आहे. ज्यांनी प्रयत्न केले सर्वांचे आभार.
कोळवाडी गावामध्ये आजपासून स्वस्त धान्य दुकान वितरित होणार आहे, काय तुम्हाला वाटतं, तर तुम्ही काय सांगाल?
ह्या गावामध्ये एक राशनिंग दुकान दिलं, लोकांची खूप मोठी सोय होईल याच्यामध्ये.
बाबा नमस्कार.
हां, रामकृष्ण हरी.
तुमच्या गावामध्ये आजपासून स्वस्त धान्य दुक दुकान तुमच्या गावात सुरू झालंय.
हां हां हं,
लोकांना इथून धान्य मिळणार आहे, चांगल्या प्रकारे सोय होते.
हां
तुम्ही या गावचे ज्येष्ठ नागरिक आहात, काय वाटतं तुम्हाला आणि पंचायतीने केलेले ह्या उपक्रमाबद्दल काय सांगाल?
हां. आनंदाची गोष्ट आहे. पंचायतीनं आणि देशात पहिलीच ग्रामपंचायत आहे म्हणल्यानंतर आ- आनंदाची गोष्ट आहे. लोकांची सोय होईल आणि ती होणं गरजेचं आहे. आठवड्यातून एकदा तो भाग बंद आता, म्हणजे दररोज इथं सोय मिळणार आहे लोकांना, पब्लिकला. त्यामुळं त्यांच्या सोयीनुसार ते घेऊन जातील सगळे.
साहेब, आज या ठिकाणी नवीन रेशन दुकानाचा उद्घाटन समारंभ एक छोट्या खाणीमध्ये करत आहोत. महाराष्ट्र राज्यामध्ये असणारी आचारसंहिता आणि त्या आचारसंहितेचं पालन करून या ठिकाणी आमच्या सहकोड्याच्या गावातील ज्येष्ठ ग्रामस्थांच्या वतीनं लोकांचं रेशनिंग दुकानाचं नवीन आहे या ठिकाणी आज उद्घाटन आम्ही या ठिकाणी छोट्या ठिकाणी करत आहोत. सर्वप्रथम एक विनंती करून सांगतो की खऱ्या अर्थानं आमच्या कोडेगावामध्ये आज रेशन दुकान येत असताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. याचं कारण हे असं आहे की निश्चितपणानं सातत्यानं कोरोना काळापासून खरं तर मला कोरोना काळामध्ये रेशनिंगच्या संदर्भामध्ये मला काही गोष्टी समजल्या आणि एक कशा पद्धतीने रेशन वाटप होतं आहे, सर्वसामान्य पद्धतीने रेशन वाटप पोच होत नव्हतं आणि गोरगरीब जनता त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं वंचित राहत होती. याचा ध्यास घेतला की ही चुकीची गोष्ट त्या ठिकाणी निदर्शन आल्याच्या नंतर त्याच्यावर आवाज उठवला. ही सगळ्या आमच्या कोडेगावाला सल्ला त्या ठिकाणी ते सर्वस्वत माहीत आहे. याचा उहापोह मी या ठिकाणी आता करणार नाही, परंतु तिथून पुढं खऱ्या अर्थानं माझ्या कामाला त्या ठिकाणी मी सुरुवात केली. माझ्या समवेत ग्रामपंचायतीचे माझे सर्व सहकारी त्या ठिकाणी होते. आम्ही ग्रामपंचायतीमधून त्या ठिकाणी काम करण्याला सुरुवात करत असताना सर्वप्रथम लायसन्सच्या ठिकाणी परवाना जो आहे तो मिळवण्याच्या कामी त्या ठिकाणी आम्ही लागलो आणि निश्चितपणानं आम्ही तो परवाना आज मिळवला आणि आज आमचं दुकानाचं उद्घाटन त्या ठिकाणी आम्ही करत आहोत. महाराष्ट्र राज्यातली पहिली ग्रामपंचायत म्हणून आम्ही रेशन दुकान वाटप होणार. महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्याही ग्रामपंचायतीला रेशनचं दुकानाचा परवाना नाही, आम्ही त्या ठिकाणी वाटप करणार आहोत. हे आमची त्या ठिकाणी एक भावना अशी आहे की कोणतंही कुटुंब त्या ठिकाणी वंचित राहणार नाही, सर्वसामान्य कुटुंबापर्यंत ते रेशन त्या ठिकाणी वाटप होईल. वयोवृद्ध ज्येष्ठ मंडळी जर असतील तर त्यांना त्या ठिकाणी जाऊन रेशन देण्यात येईल. ठशांचा प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी अधिकाऱ्यांशी बोलून त्या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी काम केलं जाईल. एकच गोष्ट आपल्या माध्यमातून या सर्वांना सूचित करतो की कोणतंही कुटुंब त्या ठिकाणी रेशन वाचून वंचित राहणार नाही याची खऱ्या अर्थाने आम्ही आज नोंद घेऊ. आज आम्ही ग्रामपंचायतीमध्ये काम करतोय, भविष्यामध्ये वेगळे जण त्या ठिकाणी काम करतील, पण निश्चितपणानं हे काम आज जे काम हाती घेतलेलं आहे इथून पुढच्या काळामध्ये सातत्यानं ती भूमिका त्या ठिकाणी चांगली राहील आणि शेवटच्या माणसापर्यंत ती रेशन पोहोचेल, एवढंच आपल्या वतीनं मी या ठिकाणी आपल्या सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी सूचित करतो.
स्वस्त धान्य दुकानाच्या माध्यमातून थोड्याशा काही गडबडी पूर्वी व्हायच्या, म्हणजे महाराष्ट्रभर, मी काय आळ्याचं म्हणतो असं नाही, आता त्याच्यामध्ये खूप पारदर्शकता आलेली आहे. तुम्ही या गावचे एक प्रमुख नागरिक आहे तुम्ही, नागरिकांना काय आश्वस्त कराल?
या ठिकाणी जे जे शासकीय जे काही मशीन ऑनलाईन मशीनद्वारे ठम देऊन त्या ठिकाणी रेशन वाटप होत आहे, निश्चितपणानं एक हमी देतो, ग्रामपंचायतचं उपसरपंच म्हणून काम करत असताना एक हमी देतो की निश्चितपणानं पारदर्शक काम आपण जे म्हणतो तेच काम या ठिकाणी होईल, चुकीचं काम कधी होणार नाही. प्रत्येक कुटुंबाला रेशन वाटप होईल, त्यामध्ये काही त्रुटी असतील, काही अंगठी येत नसतील त्या ठिकाणी त्याच्यावरती आम्ही काम करून ते रेशन त्या ठिकाणी वाटप होईल. निश्चितपणानं कुटुंब वंचित राहणार नाही हेच या ठिकाणी मी सांगणार आहे.
आता रेशनिंग वितरण त्याचं टायमिंग काय असणार आहे?
रेशनचा वाटपचा सकाळी नऊ वाजल्यापासून ते बारा एक वाजेपर्यंत वाटप आपण त्या ठिकाणी करू. संध्याकाळी चारच्या नंतर सुट्टी देऊ, नंतर चारपासून पुन्हा आपण दोन तास त्या ठिकाणी वाटप करू आणि तुम्हाला कोणालाही त्या ठिकाणी थांबावं लागेल असं या ठिकाणी होणार नाही.
सुट्टीचे दिवस वगळून.
आपले लाभार्थी किती आहे? लाभार्थी
लाभार्थी जे एक दीडशे अडीचशे किती आहे आता एकशे सोळाचे कार्ड आहेत, पण काही कार्ड जे आळेगावामध्ये सोसायटीमध्ये काही राहिलेले आहेत ते काही कार्ड आहेत, काही सुदैवाकडे काही कार्ड आहेत, ते दोन्ही कार्ड आता या ठिकाणी कोडेगावमध्ये ते कार्ड आम्ही इकडे ह्या मशीनला आम्ही घेणार आहोत. आता सर्वप्रथम एकशे सोळा कार्ड ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी आलेले आहेत. उर्वरित जे काही कार्ड आहेत त्याचा सर्वे करून सगळे कार्ड या ठिकाणी घेतले जातील.
मॅडम, आता इथे काय काय मिळणार आहे? म्हणजे तांदूळ, गहू, साखर किती लोकांना मिळणार आणि किती किलो मिळणार?
इथे तांदूळ, गहू आणि अंत्योदय कुटुंबाला एक किलो साखर, पंधरा किलो गहू आणि तांदूळ वीस किलो आहे. तर प्राधान्य कुटुंबाला प्रति व्यक्ती गहू दोन किलो व तांदूळ प्रति व्यक्ती तीन किलो आणि एकशे सोळा कार्ड आता सध्या आहे. ते हळूहळू कार्ड वाढ
कसं किलो विक्री करणार?
नाही, याला हे मोफत धान्य.
मोफत आहे.
नमस्कार. आपल्या कोळवाडी ग्रामपंचायतीतर्फे आज स्वस्त धान्य दुकान म्हणजे रेशनचं दुकान जे चालू होत आहे त्याबद्दल इथल्या स्थानिक महिलांना फार आनंद झालेला आहे. कारण ह्या स्थानिक ज्या महिला आहेत ना त्या बहुतेक शेती काम करणाऱ्या आहेत आणि दहा ते पाच या वेळात त्या कामाला जात असतात. त्यामुळे त्यांना रेशनिंग आणायचा आणि मग त्या टायमिंगचा त्यांना सहसा वेळेचा मेळ साधता येत नव्हता आणि तो साधल्यामुळे आता खूप त्यांना त्रास त्यांचा वाचणार आहे. कारण प्रत्येक वेळेला काय व्हायचं की गावात जा या किंवा इथे वेळ द्या किंवा त्या दिवशी घरीच थांबायला लागायचं. त्यामुळे स्थानिक महिला खुश आहेत ग्रामपंचायतीच्या या कारभाराबद्दल आणि फार आनंद झालेला आहे. मलाही फार आनंद झालेला आहे.
तुमचं नाव काय?
सुनीता मोतू गाडवे.